नमस्कार मित्रांनो, सुंदर असं चिंचाळे मैदान पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय कारुंडेचा चिक्या आणि प्रेक्षकांच्या मनातील आवडती जोडी आज पाहिली आणि पुन्हा एकदा एक नंबर केलेला. यापूर्वी चौधरवाडी मैदानात पाहिलेली तेव्हा पण प्रथम क्रमांक केलेला. नमस्कार.
नमस्ते.
काय आनंद आहे आजचा, कसं नियोजन करण्यात आलेलं आज?
आनंद आहे, आज एक नंबर झाला आणि या मॅडमच्या मैदानाचा जेव्हा मैदान डिक्लेअर झालं होतं तेव्हा अरुण शेटचाने आमचा फोन झाला होता की या मैदानाला आपली गाडी पळवायची आणि अपेक्षित होतं या मैदानाचा एक नंबर करायचा आणि बैलांनी ते आम्हाला साध्य करून दिलं.
ते मनामध्ये टार्गेट होतं आज करायचंच.
हो.
तो अजून एक कार्यकर्ता असतो तुमच्या चिक्यासोबत, तो म्हणालेला मला वाटतं पेडगावला ही जोडी पळणार तेव्हा एकच करणार आणि आज केलं.
अपेक्षित होतं जोडीकडून आणि एक झाला, आनंद आहे.
बर, आता एक तीन फेऱ्यातलं कमबॅकच मैदान होतं म्हणावं लागेल.
हो.
कारण मला वाटतं साधारणतः एक महिना झालं तीन फेऱ्याच्या मैदानात पडला नव्हता, आजारी होता, त्याविषयी काय सांगितलं?
नाही, बैल जो गोडीला पळाला होता 24 तारखेला या गोटच्या सर्जामध्येच पळाला होता. पुढे फायनलला बैल पिकअपला धडकला होता, थोडी इंजुरी झाली होती बैलाला, त्याच्यामुळे बैल 20-22 दिवस आम्ही काढला नव्हता. बैलाची इंजुरी क्लिअर झाली आणि मग बैल काढला. 22 दिवसानंतर बैल पळाला आणि
त्यानंतर फेरे वगैरे कशा पद्धतीने देण्यात आले, व्यायाम वगैरे कसा घेतला?
त्याची पहिली पहिली इंजुरीची रिकव्हरी केली आणि लास्ट एक आठवड्यामध्ये एक फेरा घेतला होता बैलाला. नंतर बिनजोडला एक हलका गुलाल केला बैलाला आणि आज बैल फ्रेश केला आणि मग नंतर आज मैदानात आणला तीन फेऱ्याच्या.
दोन्ही व्हाईट गोल्ड बैल, पांढरी खट्ट बैल आणि पळ पण जबरदस्त आहे, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक सलग पाहतात बैल खालून सुट्टीपासून.
हो, आनंद होतो.
हा.
मोरे सरकारने पुकारलं होतं ना, दोन्ही व्हाईट व्हाईटचा गोल्ड पळतोय कोरेगावच्या अड्ड्यामध्ये, ते म्हणजे आवाज आमच्या आयुष्यभर कानावर राहील.
बर.
ही गाडी जेव्हा आपण पळेल ते आवाज ऐकू येईल.
यापूर्वी कोणत्या कोणत्या मैदानात पाहिले आणि मला वाटतं जाईल त्या मैदानामध्ये कुला एक नंबरच केलाय एक गुलाल प्राप्त.
हा, म्हणजे जो गोडीला पळाली ती 5 वेळा गाडी पळाली.
हा.
लास्ट म्हणजे बैल घेतला होता तेव्हा एकदा लहान वासरा असताना एकदा पळाली होती.
बर.
परत नंतर कोरेगावला एकदा पळाली होती. कोरेगावला फायनलला थोडी लॉबी टचमुळे दिला होता, तिथे पण गाडीने एक नंबरच केला असता.
बर.
नंतर जोगोडीला एक पळाली होती, जोगोडीला एक नंबर केला आणि नेवरीला एकदा पळाली होती. फायनलला तास पब्लिकला आलं, थोडं मिसमॅच झाली, थोडी आमच्याकडून चूक झाली ती, बैलावर गाडी नव्हती बांधली, त्यामुळे थोडं 2 नंबर झाला तिथे.
बर. एक पेडगावचं आत्ता परवा मैदान झालं बिनजोडचं, तिथं तिथं गुलाल घेतला, तो गुलाल किती महत्वाचा होता?
हो.
म्हणजे एक म्हणतात ना की रिकव्हरी तर झाली त्याची असं तुम्हाला माहिती आहे, डॉक्टरांनी पण सांगितलेलं, पण कुठंतरी बैलाचं पण स्पीड तेवढंच पळतोच तो, विषयच नाही त्यात, पण ते मेंटेन ठेवणं आणि ते आहे म्हणावं लागेल.
नाही, बैलाची रिकव्हरी आम्ही घरी केली होती.
हा.
बैलाला फेरे 1-2 घेतले होते, त्यामुळे बैलाचा आम्ही रिकव्हरी पूर्ण केली होती. आणि बिनजोडला कसं राहतं, बिनजोडला थोडं बैलाला हलका आणि बैल 22 दिवस घरी होता ना, थोडा बोर वाटत होता, त्याला म्हणून मैदानात नेल्यावर ते फ्रेश होईल, गुलाल झाल्यावर बैल आणखीन फ्रेश होतो, म्हणून बैल बिनजोडला पळवला आम्ही. आणि आमचे मित्र आहेत सनी देशमुख आणि विनायक शेठ देशमुख लेंगरेकर यांचा वाडग्या म्हणून बैल आहे, डाव्या खांदी चांगला पब्लिकला पळतो. ती गाडी आम्ही 2 वेळा पळवली, चांगली गाडी पळते ती आणि चिकेची.
आज रॉकेट पाहिलं, रॉकेट विषयी काय सांगितलं? रॉकेट म्हणजे आपला घोटकरांचा सर्जा.
ते काय ते काय महाराष्ट्राचा रॉकेट आहे, महाराष्ट्राचा ओव्हरटेकचा बादशाह आहे.
हा, उर्मिलाताई यांचं पहिलंच नियोजन आयोजन केलेलं मैदानाचं, मैदान कसं संपन्न झालं?
मैदान चांगलं झालं. पहिले तर उर्मिलाताईंचं धन्यवाद, कारण पहिल्या महिला आणि महिला आयोजक आहेत आणि त्यांनी हे मैदान आयोजक केलं आणि अतिशय सुंदर आणि लवकर फायनल घेतला आणि सुंदर मैदान झालं.
बर. आता कोणत्या मैदानात दिसेल आम्हाला? कसं काय?
बैल आता 24 तारखेला दिसेल,
24 तारखेला कोणत्या मैदान?
निमसोडच्या मैदानात.
निमसोडचे मैदान. बर, तिथे पण टॉपचेच पैरे का करताय म्हणजे असं?
आहे आमची एक A1 जोडी पळवायची आहे, ते आमचं चालू आहे, ती गाडी पळवू आम्ही.
हा, A1 जोडी म्हणजे समजून जावं कोण पळणार आहे मित्रांनो. तीच का पळले जोडी यापूर्वी?
पळालेली आहे कंटिन्यू कंटिन्यू नंबरात आहे.
कंटिन्युअस एक नंबर केलाय, फायनलचा गुलाल घेतला. बर, आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवरती?
ड्रायव्हर बबलू चाचा होते.
बबलू चाचा. चाचांविषयी काय सांगेल?
चाचांविषयी दोन्ही बैलांचा अंदाज आहे चाचांना. चाचांना सर्जा पहिल्यापासून हाकलेला आहे, त्यामुळे चाचांना माहिती आहे तो बैल कसा पळतो आणि आपला बैल दोन्ही खांदी शिस्तीने पळतो, त्यामुळे काही विषय नाही, म्हणून चाचांनाच गाडी हाकलायला असते.
सेमी फायनलची लढत जरा थोडी अटीतटीची होती, लढतीविषयी काय सांगेल?
टॉप होता सेमीला सगळ्या गाड्या चांगल्या होत्या, ती म्हणजे फायनलची लढत होती आणि गाडी 2 नंबर तासावर होती.
कंटिन्यू. हा,
आणि आम्हाला अंदाज होता सेमी काढेल गाडी, काय प्रॉब्लेम नाही, कारण दोन्ही बैल निकालामध्ये पळतात आणि चिक्या पब्लिकला ठाम पळतो बैल, त्यामुळे काय.
बर,
आणि सर्जा तर काय रॉकेटच आहे.
आज आटील ड्रायव्हर पण दिसले बरेच दिवसानंतर, त्याविषयी काय सांगाल? आटील ड्रायव्हरांचं कसं वाट आहे आणि शेटजी पण आलेत आज.
शेट प्रत्येक मैदानात असतातच, त्यांचा काय त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि ड्रायव्हर काय स्वतः बैल सांभाळतात, त्यामुळे ड्रायव्हरना बैलाबद्दल चांगली माहिती.
हा हा, बर, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच 24 तारखेला आम्हाला पुन्हा एकदा गुलाल पाहायला आवडेल. ठीक आहे, धन्यवाद.
हो.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं चिंचाळे मैदान पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय घोटकरांचा सर्जा आणि सोबत पाहिला कारुंडेचा चिके. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा? एक मला वाटतंय मध्यंतरीच्या काळामध्ये दुखापतीमध्ये होता आणि त्यावर मात करून आज फायनलचा गुलाल प्राप्त केला, एक नंबर केला आज.
आज आनंद तर खूप आहे, कारण का या भागात फर्स्ट टाइम म्हणजे पल्ला आलेलो. गेल्या वर्षी पण एक नंबर केलेलं आणि आता पण केलेलं. आणि मध्ये काय काळात जे म्हणजे आजारी होता बैल, ते आज पूर्णपणे श्रेय दिले जाते आपले बेडगचे डॉक्टर दिलीप माली यांना पूर्णपणे आज श्रेय केलं जातं. कारण का आज आणि याच्या पुढे जे पण काय म्हणजे बैलाला जे पूर्णपणे म्हणजे कव्हर करणं आणि काय असेल तर ते डॉक्टर साहेब बघतात. मग त्यांचं पूर्णपणे आज श्रेय डॉक्टर साहेबांना आहे.
आता पुकारताय तिथं समालोचक सुनील मोरे सर, पहिला क्रमांक झाला, कसा आनंद आहे आज? म्हणजे
आज आनंद भरपूर आहे.
आज पूर्णपणे माझी सर्जा ग्रुपची पूर्ण टीम असेल, आपले बबलू चाचा असेल, बबलू चाचाचे भाऊ असतील, पूर्णपणे ते श्रेय करतात, मेहनत करतात. आज पूर्णपणे यश असेल, त्यांनी आज एक नंबर झाला.
त्या दिवशी पेडगावलाच तुमची चर्चा झालेली, तुम्ही दोघं जगदीश दादा तुम्ही तिथं आलेला, त्यावेळेस चर्चा झालेली का पायऱ्याची?
पेडगावला म्हणजे त्या दिवशीच बैल थोडासा चाच्याकडे आणायचं होतं आणि चाच्याकडे 2 दिवस अगोदर बैल ठेवलेला आणि मग पेडगावला मग मुंबईला निघून गेला.
काय झालेलं पायाला एक्झॅक्टली? कारण एक मला वाटते साधारणतः 1.5 ते 2 महिने मध्यंतरी विश्रांतीवर होता बैल.
पायाला म्हणजे आपण डॉक्टर साहेबांना विचारलं काय विषय आहे, ते डॉक्टर साहेब बोलले की त्याला थोडंसं ते मूलचं काय प्रकार आहे, ते त्यांनी पूर्ण पूर्ण कव्हर केलं आणि एका हप्त्यातच बैल कव्हर केलं.
बर, त्या पिरियड मध्ये काय शिकायला मिळालं त्या काळामध्ये? काय
शिकायला म्हणजे भरपूर काय मिळालं. मोठे मोठे मैदान होत होती आणि टॉपचा बैल आपल्याकडे असून पण बैल घरात बसलेला, पण काही ना फ्रेंड फॅन्सच्या आशीर्वादाने आज पूर्ण पूर्ण सर्जा कव्हर होऊन त्याच जोशाने बैल पळतो, हेच आनंद आहे.
बर, एक पुन्हा एकदा तेच स्पीड दिसायला लागले सर्जाचं, पुन्हा एकदा म्हणावं लागेल. म्हणजे पहिल्यांदा ज्या स्पीडनं तो संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेमध्ये आलेला, तेच पुन्हा एकदा स्पीड दिसायला लागले.
स्पीड म्हणजे किती गेलं तरी आज बघा ना, मेहनत असते. आज भले मेहनत करणारे आमचे एक अनंत पाटीलचा मुलगा अनुष पाटील आहे, जगदीश कोल्हे असे, ते भरपूर काय ते बैलावरती मेहनत करतील आणि बबलू त्याच्याकडे असते, महेश पटोले असते, इजुदार जाई असतील, त्यांचं पूर्ण पूर्ण श्रेय आणि त्यांची मेहनत आहे.
बर, जगदीश दादा पण आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
माईक घ्या. काय कसं काय आज काय आनंद आहे आजचा आणि अप्रतिम पाहिली म्हणावं लागेल जोडी.
नाही, गाडी पलतेच. आता चौधरवाडीला मैदान झालं, तिथे पण एक नंबर केला. तसंच आमचे सर्व म्हणजे सर्जा ग्रुपची आणि किरण गाडगे असेल, पूर्ण सर्वांची मेहनत असते आणि त्यांच्या कृपेने आज इथं पुन्हा एक नंबर केला.
आज भरपूर मेंबर आले तुमचे, जवळपास नाही म्हटलं तर 40 ते 50 मेंबर आज खास मुंबईवरून आले, त्याविषयी काय सांगाल?
सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण आज बैल प्रथमच सांगली पट्ट्यात इकडे पळायला आलेला आणि सर्व बैलासाठी ते आजपर्यंत आले, सर्व पळण्यासाठी म्हणजे बैल बघण्यासाठी. ही गाडी पळेल सर्वांना माहित होतं. चिक्या आणि चिक्या पण चांगला पळतो आणि सर्जा पण, म्हणून ही गाडी जाईल तर गुलाल राहते, त्याच्या गुलाल पूर्ण.
आज बरेचसे प्रेक्षक येऊन भेटून गेले त्याला. सांगलीकरांनी दिलेल्या प्रेमाबद्दल काय सांगाल? सांगली भाषेमध्ये सांगा जरा.
नाही, सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण आज सर्जाचे फॅन फॉलोअर्स असतील, त्यांच्या आशीर्वादाने एक नंबर झाला. आणि खूप खूप धन्यवाद ताईंचं, कारण ताईंनी इथे मैदान घेतला आणि त्यांच्या मैदानात एक नंबर केला सर्जाने आमच्या.
बर, यावेळेस पहिलंच आयोजन केलेलं ताईंनी, मैदान कशा रीतीने संपन्न झालं आज?
नाही, चांगलं मैदान संपन्न झालं आणि अशी मैदान कालाची गरज आहे उन्हाळ्यात, कारण लवकर मैदान झालं तर लवकर घरी जातील.
बर, जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा तेव्हा एक नंबर केला. मला वाटतं त्या दिवशी पण चिक्याची मुलाखत घेतलेली त्यावेळेस ते म्हटलेले जेव्हा ती ही जोडी पळेल तेव्हा एकच नंबर कर, आज केला.
हो, ते गाडी कारण चौथीवाला पण एक नंबर केला, गाडी पळते ना दोन्ही गाडी कुठून पण येऊन दे, गाडीचा काय विषय नाही. चिक्या दोन्ही गाडी बाहेरचा बैलाला सरजा आपला गाडीवर बैल आहे, ते काय पळतो जात नाही.
चाचांना काय सांगितलेलं फायनलच्या पूर्वी?
नाही, आमचं चाचा हे ड्रायव्हर चांगले आहेत, म्हणजे चाचाच बैल आहे असं बोलत तरी चालेल, कारण का पूर्णपणे आणि चाचाच हे असतं आम्हाला.
बर, आज सर्जा सोबत असता, आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांक केला.
नाही नाही, सर्जाचं कसं आहे, सर्जा जिथं जाईल तिथं प्रथम क्रमांकच करतो. त्याच्या तोडीस तोड बैल असला सर्जा नंबर सोडतच नाही. त्याची खासियत आहे.
आणि मला वाटतं चौधरवाडीला पण ही जोडी पाहिलेली, तिथं पण एक प्रथम क्रमांक केलेला. बर.
चिक्या पण आमचाच बैल आहे, म्हणजे चिक्या जेवढा मी सर्जा बरोबर असतो तेवढा चिक्या बरोबर असतो. ते आमचे नातेवाईक आहेत आणि सर्जाचे शेट आणि माझे घरांपासून संबंध आहेत 15-20 वर्षाचे. जसे जसे आमचे उजू ड्रायव्हर महेशचे संबंध आहेत तसे माझे संबंध पहिल्यापासून आहेत त्यांचे माझे.
बर, आता तिकडे बिनजोडचं कसं नियोजन असेल तिकडे म्हणजे?
बिनजोड आहे ना, आता ज्यावेळेस मुंबईला बिनजोड चालू होईल त्यावेळेस बैल मुंबईला जाईल.
बर, आता तीन फेऱ्याच्या कुठल्या मैदान दिसेल आता?
आता काय तसा आम्ही काय निर्णय घेत नाही.
म्हणजे साधारणतः किती दिवसानंतर काढताय?
बैल कारण
म्हणजे ते मध्यंतरीच्या काळामध्ये बैल आजारी होता त्यावेळेस डॉक्टरांना दाखवलेलं, त्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितले किती दिवसानंतर बाहेर काढावं?
आम्ही 8-10 दिवसानंतर बैल काढतो.
हा, म्हणजे महिन्यातले एक साधारणतः 3 ते 4 मैदान करताय फक्त बस. बर, एक मोठं मैदान होतं आणि आज प्रथम क्रमांक केलाय. संपूर्ण टीमचं जे यश आहे म्हणावं लागेल आणि अप्रतिम जोडी पाहिली आज.
हो.
धन्यवाद.